नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित येथे निघालेल्या अप्रेंटिसशिप याबद्दलची माहिती. तर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीज यांत्रिक या व्यवसायात राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद एन सी व्ही टी उत्तीर्ण उमेदवारांना सूचित करण्यात येते की चारशे केव्ही ग्रहण आर एस विभाग खापरखेडा महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित नागपूर वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करता शिकाऊ उमेदवारांना एक वर्ष कालावधीसाठी करारबद्ध करण्यात येणार आहे. तर उमेदवारांनी W W W dot apprenticeship dot government dot in या संकेतस्थळावर जाऊन दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत नमूद दिलेली जी नोंदणी आहे त्या आस्थापन क्रमांकावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. तर कार्यालयाचं नाव दिलेलं आहे तर चारशे केव्ही ग्रहण आर एस विभाग खापरखेडा, रजिस्ट्रेशन क्रमांक दिलेला आहे, तसंच वीजयंत्री दिलेला आहे. तर यासाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे? तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण म्हणजेच एस एस सी म्हणजेच दहावी उत्तीर्ण असणे इथं आवश्यक आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद एन सी व्ही टी नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीज तांत्रिक या व्यवसायात परीक्षा उत्तीर्ण म्हणजेच I T I. त्याच्यानंतर शैक्षणिक दस्तावेज आणि कागदपत्र काय लागणार आहेत? तर एस एस सी आणि I T I वीजयंत्री चार सेमिस्टरचे उत्तीर्ण गुणपत्रकाची मूळ प्रत, त्याचबरोबर शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, मागासवर्गीय असल्याचे जात प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्याचे डोमासाईल प्रमाणपत्र, प्रगत व उन्नत गटात मोडत नसल्याचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग एस सी बी सी असेल तर त्यासाठी प्रमाणपत्र, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस असेल तर त्यासाठी प्रमाणपत्र, विद्यावेतन म्हणजे जे आपलं स्टायपंड असणार आहे ते प्रचलित नियमाप्रमाणे लागू राहणार आहे. नमूद पदसंख्या ही कमी अधिक करण्याची व भरती प्रक्रियेशी निगडीत असलेले निर्णय घेण्याचे सर्व अधिकार हे व्यवस्थापनेने राखून ठेवलेले आहेत, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर भरती प्रक्रियेदरम्यान उमेदवारांनी राजकीय किंवा इतर अधिकाऱ्यांकडून दबाव आणल्यास त्या उमेदवारास भरती प्रक्रियेतून बाद करण्यात येणार आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करताना पोर्टलवर आवश्यक असणारे ती मूळ प्रमाणपत्र स्कॅन करून योग्य रीतीने अपलोड करणे बंधनकारक असणार आहे. म्हणजे जे काय आपले सर्टिफिकेट्स वगैरे असतील, आधार कार्ड वगैरे किंवा जे काय आपले एज्युकेशन सर्टिफिकेट असतील ते आपल्याला व्यवस्थित अपलोड करायचे आहेत. वरील कालावधीत ऑनलाईन अर्ज सादर न केल्यास त्यानंतरच्या कालावधीत आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. वयोमर्यादा काय असणार आहे यासाठी? तर अठरा ते तेहतीस वर्ष, मागासवर्गीयांसाठी पाच वर्ष एक्स्ट्रा शिथिल राहणार आहेत किंवा पाच वर्ष त्यांना एज रिलॅक्सेशन भेटणार आहे.
एस एस सी आणि I T I वीजयंत्री गुणपत्रिकेवरील नाव आधार कार्डमधील नावाशी सुसंगत असणे आवश्यक असणार आहे, अन्यथा आपला अर्ज स्वीकारला जाणार नाही. म्हणजेच आपलं दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरचं, त्याचबरोबर I T आयच्या सर्टिफिकेटवरचं आणि आपलं आधार कार्डवरचं नाव सेम असणे इथं आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज सादर करताना उमेदवाराने सद्यस्थितीत कार्यान्वित ईमेल I D आणि भ्रमणध्वनी क्रमांक नोंदवणे आवश्यक असणार आहे. आपल्याला ऍप्लिकेशन करणारा करताना आपला जो काही ईमेल I D असणार आहे आणि आपला जो मोबाईल नंबर असणार आहे तो तिथं मेन्शन करायचा आहे. अपूर्ण, चुकीचे व अपुऱ्या कागदपत्रासह सादर केलेले अर्ज ऑनलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाहीत अथवा त्यांचा विचार केला जाणार नाही. तर आपल्याला अर्ज हे व्यवस्थित भरायचे. शिकाऊ उमेदवारांची निवड ही एस एस सी आणि I T I या गुणांच्या टक्केवारीनुसार तसेच सामाजिक आरक्षणाच्या अधीन राहून केली जाणार आहे. म्हणजे फक्त यामध्ये कोणत्याही प्रकारची एक्झाम नसणार, तर आपले जे काय दहावीचे आणि I T आयचे गुण असणार आहेत त्यांच्या टक्केवारीनुसार आपली निवड ही होणार आहे. त्याच्यानंतर आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या उमेदवारांनी कार्यालयाने वेळोवेळी शासनाच्या नियमाप्रमाणे आरक्षणासंबंधीची कागदपत्रांची मागणी केली तेव्हा ती सादर करणं बंधनकारक असणार आहे. तर या प्रणालीवर आपण आधी ऑलरेडी अर्ज केला असेल तरी सुद्धा आपल्याला पुन्हा अर्ज सादर करायचा आहे, कारण या पोर्टलवर वेळोवेळी चेंजेस होत राहतात. तर अर्ज सादर करण्याची डेट आपण बघितलेलीच आहे, तीन नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. त्याच्यानंतर लास्ट पॉईंट आहे आपला, ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर जाहिरातीसह जोडलेला पत्र अर्ज, म्हणजे आपला यासोबत एक अर्ज आहे तो सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर प्रोव्हाइड केलेला आहे, तो तुम्ही तिथून घेऊ शकता. तर तो अर्ज परिपूर्ण भरून त्यासह ऑनलाईन अर्ज सादर केलेले जे आपले ऍप्लिकेशन फॉर्म असणार आहे किंवा अर्ज असणार आहे त्याची प्रत मुद्दा क्रमांक दोन मध्ये नमूद आवश्यक कागदपत्रे प्रमाणपत्राच्या साक्षांकित व स्वसाक्षांकित केलेल्या छायांकित प्रती, आपण जी मगाशी सर्टिफिकेट किंवा कागदपत्रे सांगितली त्या सगळ्यांच्या आपल्या साईन करून आपली जी काही कागदपत्र असणार आहे ती दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सायंकाळी सहा वाजेपर्यंत कार्यकारी अभियंता चारशे केव्ही ग्रहण आर एस विभाग पाचशे एम डब्ल्यू नवीन पॉवर हाऊस मुख्य अभियंता यांच्या बंगल्याजवळ खापरखेडा या पत्त्यावर पोस्टाद्वारे किंवा स्वहस्ते सुद्धा पोहोचेल या बेताने आपण पाठवायचं आहे. म्हणजे आपलं जे काही यासोबत एक अर्ज आहे तो फिलअप करून त्याचबरोबर आपली ऍप्लिकेशनची प्रिंट आणि जे काही आवश्यक कागदपत्र आहे ती या ऍड्रेसवर आपल्याला बाय हँड किंवा आपण पोस्टनं सुद्धा तिथं पाठवू शकतो. निवड झालेल्या उमेदवारांना ईमेलद्वारे कळवण्यात येणार आहे, तरी कोणीही महापारेषण कार्यालयास भेट देऊ नये. ज्या उमेदवारांची निवड होणार आहे त्यांना त्यांना एस एम एस किंवा ईमेल हा येऊन जाईल, त्यांना दुसरीकडे कुठेही काही बघायची गरज नाही. तर यासोबत आपण सांगितल्याप्रमाणे हे पत्र प्रपत्र अ आहे ते आपण टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.